नमस्कार सर्वांचं Vaishalis recipeमध्ये मी वैशाली मनापासून खूप खूप स्वागत करते. तर त्याचं झालं असं की माझ्या मैत्रिणी माझ्या घरी जेवायला येणार होत्या, तर त्यांना काय बनवावं म्हणून मग मी विचार करत होते. तर मी असं ठरवलं की आपण आपला पारंपरिक पदार्थ म्हणजे पुरणपोळीच त्यांना खायला घालावी. तर त्यासाठी मी ते अर्धा किलो चण्याची डाळ घेतलेली आणि डाळ बुडेल इतपत त्यात पाणी टाकून घेतले आणि कुकरला आपल्याला याच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. आता इथे तीन शिट्ट्या काढून आपली जी डाळ आहे ती शिजून तयार आहे. एखाद्या भांड्यावर आपल्याला अशा पद्धतीने एक चाळण ठेवून घ्यायची, जेणेकरून डाळीमध्ये जे पाणी आहे ते आपल्याला खाली कलेक्ट करता येईल. ते पाणी आपण आमटी बनवण्यासाठी वापरणार आहोत. आता संपूर्ण पाणी काढून घेतल्यानंतर ही जी डाळ आहे ती पुन्हा मी कुकरमध्ये टाकून घेतलेली आहे आणि अर्धा किलो मी डाळ घेतलेली आहे म्हणून मग अर्धा किलोच गूळ आपल्याला टाकून घ्यायचा आहे. समप्रमाणात आपल्याला दोन्ही गोष्टी घ्यायच्या आहेत आणि चांगलं घट्ट होईपर्यंत आपल्याला हे पुरण शिजून घ्यायचं आहे. चवीपुरतं आपल्याला यात थोडंसं मीठही टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघा मी ते पुरण बनवून घेतलेले, घट्टसर असं ते तयार आहे. आता आपण ते पुरणाच्या चाळणीने वाटून घेणार आहोत. आता गॅस बंद करून मी हे खाली काढून घेणार आहे आणि हे पुरणाच्या चाळणीमध्ये थोडं थोडं टाकत आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मस्त असं मऊसूत असं हे पुरण जे आहे ते शिजून तयार आहे. अशाच पद्धतीने मी हे संपूर्ण पुरण इथे वाटून घेतलेलं आहे. बघा छान असं मऊसूत पुरण इथे बनवून तयार आहे. आता आपण याची पुरणपोळी बनवून घेणार आहोत. इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि मी या अगोदरही तुम्हाला दाखवलेलं आहे की पीठ मळताना एखाद्या कॉटनच्या कपड्याने आपल्याला गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जी पुरणपोळी आहे ती खूप मस्त अशी मऊसूत बनते. आता अशा पद्धतीने मी चाडं बनवून घेणार आहे आणि त्यामध्ये आपल्याला भरपूर असं पुरण भरून घ्यायचं आहे. माझी आई तर म्हणते पुरणपोळीमध्ये पुरणाशिवाय मजा नाही, तर पुरण आपल्याला एकदम काठोकाठ यात भरपूर असं भरून घ्यायचं आहे. आता यात मी पुरण भरून हे जे चाडं आहे ते वरतून क्लोज करून बनवून घेणार आहे आणि याची आपल्याला गोलसर अशी पोळी लाटून घ्यायची. अशी खूप कमी लोकं असतील की ज्यांना पुरणपोळी आवडत नाही. प्रत्येक सणावाराला आपल्या महाराष्ट्रामध्ये पुरणपोळी ही बनवलीच जाते. तर मी आता इथे पुरणपोळी लाटून घेणार आहे. तुम्ही बघताय पुरणपोळी जराही कुठेही फुटलेली नाही आहे, पीठही खूप छान मळलं गेलेलं आहे आणि पुरणही छान शिजलं होतं, त्यामुळे दोन्हींचं कॉम्बिनेशन छान झाल्यामुळे आपली पुरणपोळी खूप छान बनते. कुठेही पुरणपोळी फुटत नाही, मऊसूत अशा ह्या पुरणपोळ्या बनतात. आणि नेहमी लक्षात ठेवायचे, आपण जे पीठ मळतो ते पीठ आपल्याला अगोदर एखाद्या कॉटनच्या कापडाने चाळूनच घ्यायचे, जेणेकरून आपली जी पुरणपोळी आहे ती खूप सुंदर अशी सॉफ्ट बनते. अगदी जीभेवर ठेवताच मेल्ट होतील इतक्या सॉफ्ट अशा ह्या पुरणपोळ्या बनतात. आता या दोन्ही साईडने आपल्याला तूप लावून भाजून घ्यायच्या आहेत.
साजूक तूप लावून मी ह्या दोन्ही साईडने छान अशा भाजून घेणार आहे. टम्म अशा फुगून या पुरणपोळ्या तयार होतात. दोन्ही साईडने आता मी ही अशाच पद्धतीने भाजून घेणार आहे. पुन्हा आपल्याला इथे साजूक तूप लावून घ्यायचं आहे. खूप मस्त अशा माउथ मेल्टिंग या पुरणपोळ्या बनतात. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास माझा चॅनलही सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी बेल आयकन दाबायलाही विसरू नका. बघा किती छान अशी आपली टम्म फुगलेली पुरणपोळी इथे तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करायची आहे आणि मला कमेंटमध्ये पण सांगायचं आहे की पुरणपोळी कशी बनली म्हणून. बघा किती छान अशी दिसता क्षणी आपल्याला कळतंय की पुरणपोळी किती सॉफ्ट झालेली असेल. तर मग या पुरणपोळी खायला.